मी ग्रामीण भागातला असल्यामुळं आणि आपणही ग्रामीण भागातले, तर आपल्याला आपली आई आपल्या नजरेसमोर उभा करण्याचा मी प्रयत्न केला आहे. शीर्षक आहे खेडूत आई. नऊवार लुगडं अंगभर न्यायची, नऊवार लुगडं अंगभर न्यायची, पदर डोळीचा ढळून यायची. बाजारातलं अंगडं ती मला घ्यायची, बाजारातलं अंगडं ती मला घ्यायची, फाटकी तुटकी पांघरुणं चौथा वापरायची. जात्यावर दळताना ओव्या जनीच्या गायची, जात्यावर दळताना ओव्या जनीच्या गायची, भाऊरायाचं गुणगान लय भन्नाट गायची. घरघर जात्याची अडचण नाही व्हायची, घरघर जात्याची अडचण नाही व्हायची, डोसकं टेकता मांडीवर झोपगाड लागायची. बांगड्या मनगटभर चिंदकान बांधायची, बांगड्या मनगटभर चिंदकान बांधायची, फाटकी चप्पल पुन्हा पुन्हा चांदायची. कधी नाही शिकली, कधी नाही शिकली, पण हिशोब पक्का मांडायची, संसाराचा गाडा बाच्या संग टेटायची.
वा.
दमडी नव्हती शिलकीला तरी कुरबुर नसायची, दमडी नव्हती शिलकीला तरी कुरबुर नसायची, पै पै बांधून पदरी खर्च सारा भागवायची. पै पाहुणा आलं कोणी घरी, पै पाहुणा आलं कोणी पोटभर खाऊ घालायची, माय माझी सुगरण समद्याला भावायची. किती उपसायची कष्ट, किती उपसायची कष्ट, नाही कधी रडगाणं, लेकरांसाठी करते म्हणत घामात नाहून जायची. आदनमधनं हात दावून धाक लई ठेवायची, आदनमधनं हात दावून धाक लई ठेवायची, पोरासनी तळ हातावरच्या फोडावानी जपायची. खुरपान टुरपान उरकून घ्यायची, खुरपान टुरपान उरकून घ्यायची, शेजारी पाजारी सवडीनं जायची, शेजारी पाजारी सावडीनं जायची. थोरा मोठ्यांचा मान आदबीनं राखायची, थोरा मोठ्यांचा मान आदबीनं राखायची, बा माझा सांगकरी तरी लाज नाही धरायची. दिव्यातलं तेल सुद्धा जपून वापरायची, संसारी सुधीक शेजारनं पेटवायची. संसार सारा निगुतीनं करायची, संसार साधा निगुतीनं करायची, कधी ना तक्रार ना रुसवा धरायची. लाल भडक कुकू, लाल भडक कुकू कपाळभर लावायची, पदराखाली घेत मार माझा वाचवायची, पदराखाली घेत मार माझा वाचवायची. पहाटे आम्ही उठलो तर ती कामात असायची, पहाटे आम्ही उठलो तर ती कामात असायची, अशी माझी आई फक्त खेड्यात शोभायची, अशी माझी आई फक्त खेड्यात शोभायची. धन्यवाद.